नमस्कार, Priya's Marathi voiceमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कवितेचं नाव आहे मी तुझा बाप आहे आणि कवी आहेत उमेश ओवाळ. वृद्ध मी आज तुझ्यासाठी ताप आहे, वृद्ध मी आज तुझ्यासाठी ताप आहे, पण ऐकणारे मी तुझा बाप आहे, पण ऐकणारे मी तुझा बाप आहे. आज मी शरीराने वाकलो आहे, आज मी शरीराने वाकलो आहे, खरंच मनानेही खूप थकलो आहे, खरंच मनानेही खूप थकलो आहे. माझ्याही अंगात होती रे रग, माझ्याही अंगात होती रे रग, सोसली जीवनात मीही धग, सोसली जीवनात मीही धग. कुटुंबासाठी हात जोडत दारोदार फिरलो, कुटुंबासाठी हात जोडत दारोदार फिरलो, बेटा तू जिंकण्यासाठी कित्येकदा हरलो, बेटा तू जिंकण्यासाठी कित्येकदा हरलो. हिंडीस फिंडीस करतोस प्रत्येक क्षणाला, हिंडीस फिंडीस करतो प्रत्येक क्षणाला, भोग असतील माझे लावून घेत नाही मनाला, भोग असतील माझे लावून घेत नाही मनाला. मिठी मारशील का जोवर आहे का श्वास, मिठी मारशील का जोवर आहे श्वास, चिंतित दिसता तू होतो मला मग खूप त्रास, चिंतित दिसता तू होतो मला खूप त्रास. सांभाळशील का स्वतःला माझे मागे, सांभाळशील का स्वतःला माझ्या मागे, तोडणार तर नाहीस ना तू नात्याचे धागे, तोडणार तर नाहीस ना तू नात्याचे धागे. तुझ्या प्रत्येक गुन्हा माझ्याकडे माफ आहे, तुझा प्रत्येक गुन्हा माझ्याकडे माफ आहे, कारण बेटा हा अडाणी तुझा बाप आहे, कारण बेटा हा अडाणी तुझा बाप आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर कवितेला एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Just like a stranger, so far away from me. You said you were running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you were running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna just perfect story. You said you're running for me, but I managed for a story. Baby, don't be sorry for me. Gonna.